नमस्कार आदाब न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट डिजिटल मीडियाचा दबदबा कायम अ भा मराठी पत्रकार परिषदेच्या डिजिटल मीडियाचे अधिवेशन माजी राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड म्हणाले पत्रकारांच्या समस्या सोडविण्यासाठी कटिबद्ध डिजिटल मीडिया जिल्हाध्यक्ष गणेश सोळुंके तर विभागीय सचिव जितेंद्र कायस्थ दिनांक पंधरा सितंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे पत्रकार हे वर्षानुवर्ष समाजासाठी काम करतात त्यांच्या समस्या मी नेहमीच गांभीर्याने घेत असतो त्यामुळे पत्रकारांच्या आरोग्यविषयक व रेल्वेविषयक समस्या सोडविण्यासाठी मी कसोशीने प्रयत्न करीन असा विश्वास माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री तथा राज्यसभा खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी व्यक्त केला अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेच्या पहिल्या राज्यस्तरीय अधिवेशनात डॉक्टर भागवत कराड बोलत होते अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वास तेसेम देशमुख होते यावेळी व्यासपीठावर परिषदेचे अध्यक्ष मिलिंद दाष्टीवकर विश्वस्त किरण नाईक विश्वस्त शरद पाबळे डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे कार्याध्यक्ष शिवराज काटकर सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नायकवाडे कोषाध्यक्ष मंजूरभाई शेख उपाध्यक्ष गणेश मोकाशी गो पी लांडगे लातूर विभागीय सचिव सचिन शिवशेटे ज्येष्ठ पत्रकार धनंजय लांबे डॉ अनिल फळे डॉ मोहम्मद अब्दुल कदीर अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष बालाजी सूर्यवंशी सचिव प्रकाश भगनुरे कार्याध्यक्ष कानी पन्नपूर्णे मुंबई प्रतिनिधी सुनील वाघमारे उपाध्यक्ष महादेव जामनिक कोषाध्यक्ष ब्रह्मानंद चक्करवार यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते यावेळी डॉ भागवत कराड यांनी पत्रकारांच्या विविध समस्यांविषयी सोडवणूक करण्यासंबंधी मार्गदर्शन केले तसेच पत्रकारांच्या आरोग्यविषयक रेल्वे विषयक व छोट्या मोठ्या व्यवसायाला बळकटी देण्यासाठी मुद्रा लोनविषयी पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले प्रमुख वक्ते तुळशीदास बोईटे व रवींद्र पोखरकर यांनी मार्गदर्शन केले ज्येष्ठ पत्रकार धनंजय लांबे यांनी एआय आणि मराठी पत्रकारिता या विषयावर तर डॉ अनिल फळे यांनी डिजिटल मीडिया श्वास महाराष्ट्राचा या विषयावर मार्गदर्शन केले प्रमुख पाहुण्यांचे स्वागत अध्यक्ष बालाजी सूर्यवंशी सचिव प्रकाश भगनुरे कार्याध्यक्ष कानी फन्नपूर्णे मुंबई प्रतिनिधी सुनील वाघमारे उपाध्यक्ष महादेव जामनिक कोषाध्यक्ष ब्रह्मानंद सत्करवार धनंजय लांबे डॉक्टर अनिल फळे डॉ मोहम्मद अब्दुल कदीर यांनी केले अध्यक्षीय समारोपात एस एम देशमुख यांनी डिजिटल मीडियाच्या विविध प्रश्नांना वाचा फोडली सरकार अद्यापही यूट्यूबच्या पत्रकारांना पत्रकार मानायला तयार नाही पत्रकारांच्या प्रश्नांसंदर्भात राज्य सरकार चालणकल करत असल्याचा आरोप त्यांनी केला पत्रकार संरक्षण कायदा मंजूर होऊन सात वर्षे झाली तरी सरकार अद्यापही अधिसूचना काढायला तयार नाही पत्रकारांच्या पेन्शनचे अधिस्वीकृतीधारक पत्रकारांचे प्रश्न प्रलंबित असल्याचेही त्यांनी सांगितले अधिवेशनाचे प्रास्ताविक बालाजी सूर्यवंशी यांनी तर आभार प्रकाश भगनुरे यांनी मानले या अधिवेशनात ज्येष्ठ पत्रकार राम अग्रवाल नागेश गजभिये स सो खंडाळकर डॉ धनंजय लांबे डॉक्टर मोहम्मद अब्दुल कदीर जगन्नाथ सुपेकर रमेश खोत यांचा पत्रकारितेतील दीर्घ सेवेबद्दल सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला या अधिवेशनासाठी राज्यभरातील मुद्रित माध्यमे इलेक्ट्रॉनिक मीडिया यूट्यूब चॅनेल व पोर्टलच्या पत्रकार व संपादकांसह या कार्यक्रमासाठी बुलडाणा येथून सर्वांना परिचित असलेले सर्व ब्रँड चॅनलचे चालक मालक पत्रकार उपस्थित होते कार्यक्रमात पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष चंदू नाना बरदे विभागीय सचिव जितेंद्र कायस्थ पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष रणजित सिंग राजपूत सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष गणेश सोळुंके राजेश डिडोळकर नितीन शिरसाट वसीम शेख कासिम शेख दीपक मोरे युवराज वाघ पवन सोनारे विजय देशमुख शिवाजी मामलकर आदेश कांडेलकर सुनील मोरे अजय राजगुरे ओम कायस्थ इस्रार देशमुख रहमत अली प्रेमकुमार राठोड इफतेखार खान मनसूर खान सय्यद साहिल सय्यद राजू रियाज खान शेख सोहिल असरन खान प्रकाश जेवघाले सुधाकर मानवतकर प्रशांत सोनूने केके के न्यूज मुक्तार भाई महेंद्र बेराड मोहन चौकेकर रवींद्र फोलाने प्रतीक सोनपसारे अनिल राठोड राहुल सरदार राजेश कोल्हे रवींद्र गव्हाळे करण झनके बबन थेपाळे पंडित सावळे शयजाद नवाबसह आदी मान्यवर व पत्रकार बांधव उपस्थित होते